मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजले पाच वाजून चार मिनिट. समोर आहे चहा. चहा पिऊया आणि सुरू करूया आपल्या प्रवासाला. आज काय वातावरण झाले धोक्यात. चला, फ्रेश झालं, चहा झाला, निघूया आता. वाजले सव्वा पाच.
झाली बघा सकाळ मित्रांनो, उजेड आता आता एकदम फ्रेश वाटतंय. अंधार असल्यावर कसं जरा झोप आल्यासारखं होतं. आता उजेड बघा, एक नंबर उजेड झालाय. लाईट बंद करूया. आणि आपल्याला सीएनजी भरायचा होता, पण सीएनजी भेटला नाही. सीएनजी संपलेला आहे आपला. आपण पेट्रोल भरायचं त्या आणि आपल्याला चाळीस किलोमीटरवर सीएनजी पंप, डायरेक्ट चित्रदुर्ग सीएनजी पंप. पावसाचं वातावरण आहे. बारीक पाऊस चालू आहे सध्या. आहे बघा, त्या पंपावर उभं पाच वाजता जाऊन दोन तीन चहा पिलं. किलोमीटर आपल्यापासून आहे चाळीस किलोमीटर आणि टायमिंग दाखवते चाळीस मिनिट. चला भेटूया त्या सीएनजी पंपावर.
तर आपली गाडी पहिल्या गॅसवर दोनशे तीस किलोमीटर एसी मध्ये चालली. दोनशे तीस किलोमीटर एसी लावून गाडी चालली आपली पहिल्या सीएनजी मध्ये. आणि आता सध्या पेट्रोलवर आहे गाडी. पेट्रोल आपल्याला अजून टाकावं लागेल तर पण नाही तर अवघड. घेतलं बघा पाणी. पाणी घेऊन चालू केलं आपला ब्रश धुवायला. ब्रश धुतला. ब्रश धुवून रनिंगमध्येच करून घ्यावं म्हटलं हो. ब्रश ब्रश धुवून घेतला, पेस्ट लावली बघा, ठेवली होती बाजूलाच. कन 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 चालू केलं दात घासायला. म्हणलं कुठं तर अजून चहा पिऊ दात घासून झाल्यावर, म्हणून चाललो बघा दात घासत घासत घासत. चालू आपलं रिपीट हो. पाणी घेतलं बाटलीत आणि आपलं खरखर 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 चालू केलं.
आला बघा पंप.
आणि बघा
पण आपल्याला युटर्न घेऊन यायला लागणार आहे एक किलोमीटरवर.
प्रेशर आहे बघा दोनशे दोनशे दहा. सी एन जी बसेल आपली गाडी तेरा किलो.
भरलाय बघा चित्रदुर्गला आपण सी एन जी आणि आता आपण चाललोय पुढं आपल्या प्रवासाला. अमेझॉनचा बोधगा.
ओ my God, काय लोकेशन आहे बघा. किती पवनचक्की आहेत. One two three four five six seven. ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು. बापरे. आता आपण पास करतोय बघा होसपेटचा बोधगा.
के बाद.
होसपेट विजापूर रोडला आहे आपण. आणि अतिशय सुंदर असं वातावरण आहे इथं. इथं बघा लोक भरपूर फिरायला येतात, कारण इकडं पाणी आहे पाठीमागं. पूर्ण असं समुद्रासारखं तळं आहे का काय पाणी, बघल तिकडं पाणीच आहे पाणी. आणि हे होसपेटचा बोधगा बघा. बोधग्यामध्ये लाईट कशी आहे. जास्त नाही, एक अर्धा सहाशे मीटरचा असेल, एक किलोमीटरच्या आत. आणि बघा बाहेर पडल्यावर कसं आहे वातावरण. पाऊस तर सध्या नाही इथं. इथं बघा आपण आलोय चहा प्यायला. जरा चहा प्यावा म्हणलं, कटाळा आला होता. चहा प्यायल्यावर जरा फ्रेश वाटतंय.
चहा पिऊन लगेच निघायचं, जास्त टाइमपास करत बसायचं नाही.
चाय दो.
चहा बनवूनच ठेवलेला होता त्यांनी. पेपरमध्ये दिला, पेपर ग्लासमध्ये, त्याला म्हणलं काचामध्ये दे, तर पिल्यासारखं वाटतं. आणि हे असं काय आहे बघा हॉटेलचं नाव, नाव काय एवढं समजलं नाही तर चांगलं. आणि हे लाडू भेटले तिथं, ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. आहे काजू आहे, बदाम आहे, बेदाना आहे, बरंच काय काय याच्यामध्ये.
हे बाबा काय घेऊन चाललाय पायपा असल्या एवढ्या मोठ्या. अवजार कसलं दिसतंय बघा हे. बाबो किती किती मोठा आहे हे. आलो बघा विजापूर. विजापूरमध्ये नवीन सी एन जी पंप झालाय बघा, चोवीस तास चालू असतोय. चालवून पण बरेच दिवस झालं मी येत नाही कधी इथं. आज गाड्या कमी आहेत म्हणून आलो. नाही तिकडचा पुढं एक आहे बघा एक किलोमीटर इथून, तिथं काहीच गर्दी नसते, कायम मी तिथंच भरतोय. पण आज म्हटलं बघा इथं भरूया, गर्दी कमी, दोनच गाड्या आहेत, लवकर होऊन जाईल. आणि आता सी एन जी भरायचं आणि निघायचं. आपण सध्या विजापूरमध्ये. विजापूरमधून आता इथून आपलं घर आहे नव्वद किलोमीटर. आणि आता वाजलेत एक वाजून बावीस मिनटं, म्हणजे लगभग दीड वाजले, अडीच साडेतीन, चार वाजेपर्यंत आपण घरी पोचतोय. किती? चार वाजेपर्यंत. चला आला नंबर आपला. पाऊस चालू आहे बघा आमचा बब्या. <laughs>